गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे सोमवार, पण सव्वीस जानेवारी असल्यामुळे आपल्याकडे आहे सुट्टी. ठीक आहे. तर मम्मीने आज बेत आखला आहे कढी वडाचा आणि मी इथे टाकते आहे बटाट्याची भाजी फोडणीला. बटाट्याची नाही म्हणजे वड्याची भाजी फोडणीला. आणि आज आपण मस्तपैकी वडे करणार आहोत. मम्मीने ऑलरेडी अर्धी तयारी करून ठेवली आहे, मिरची आणि ते वाटून ठेवलं आहे. त्यामुळं मी आता फोडणीला टाकून बटाटे बांधणार आहे आणि मग डायरेक्ट तळून घेणार आहे. मस्तपैकी सगळं तळलं आहे. आणि याच्यामधला बेस्ट पार्ट आहे जी कढीपत्त्याची फोडणी माझी मम्मी नेहमी देते ती. वडापावला कढीपत्ता हा माझ्या मम्मीला जाम आवडतो, त्यामुळे ना ती नेहमी अशी जास्त असा कढीपत्ता देते फोडणी टाकायला. हा कसा तडतडते आवाज येतो तुम्हाला? हम्म. आता छान तडतडलेला आहे मस्तपैकी, आता कडक तो पण झालेला आहे. मी जास्त तेल टाकत नाही कारण का आपण ऑलरेडी बटाटे तळून घेणार आहोत. मम्मीने ही मिरची वाटून ठेवली आहे, याच्यामध्ये मम्मीने टाकलं आहे मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. कढीपत्ता ती वाटपाला पण टाकते. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण सगळं टाकलं आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये मम्मीने धने पण वाटून टाकले आहेत. असे धने थोडे तुम्हाला दिसतील याच्यामध्ये, तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला धने पण दिसतील. मस्त असे धने टाकते जेणेकरून मम्मी ना अशा भाजीला फोडणीला धन्याची पूड टाकत नाही. अख्ख्या धन्याचा ना वास आणि वास म्हणजे सुवास आणि टेस्ट दोन्ही वेगळी येते. तर तुम्ही हा बाहेरचा वडापाव खाताना हा वडापाव एकदम सेम तसाच होतो. तुम्ही बघू शकता भाजी अशी हिरवी हिरवीगार झाली आहे. काही लोक याच्यामध्ये हळद टाकतात, काही लोक नाही टाकत, कारण का भाजीचा ऑलरेडी हिरवा रंग असतो, त्यात तो थोडा हिरवा आणि पिवळा मिक्स होतो. आता हे आपण मस्तपैकी भाजून घेणार आहोत. कलथा थोडा छोटा आहे त्यामुळे मला नीट असं परतवायला जमत नाहीये. ठीक आहे, पण हां असं मस्तपैकी अशी मिरची भाजून घ्यायची. हं. तर मी इथे टाकणार आहे थोडीशी हळद, गॅस बारीक करून. ही हळद पण घरची आहे त्यामुळे ना हिचा कलर खूप छान येतो. आणि हळद ही आपल्या शरीरासाठी एक <coughs> गुणकारी वनस्पती पण आहे. तुम्ही तर बघत असाल प्रत्येक मराठी घरामध्ये रोजच्या जेवणात <coughs> फोडणी खूप छान झाली त्यामुळे मला ठसकायला लागलंय. हळद ही किती गुणकारी असते आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये हळदीचा किती मोठा वाटा असतो ते. आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे बटाटे. तुम्ही बघू शकता मी टाकले आहेत बटाटे. अगं बाई, सॉरी, पण मला आता हे बटाटे हलवण्यासाठी फोन खाली ठेवावा लागणार आहे आणि पकड घ्यावी लागणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी थोडा नंतर न शूट करते. Okay please. तर हॅलो, तुम्ही बघू शकता इथे आहे वडा. ही कढी मम्मीनी केली आहे. मला माझ्या मम्मीच्या हातचीच कढी आवडते. बटाट्याची भजी, पाव. इथे आपल्याकडे आहे काल रात्रीचा मसाले भात, जरा जास्त झाला होता त्यामुळे तो उरलाय. कढी आणि मसाले भात हा पण अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तर मी आज फक्त दोनच वडापाव खाऊन मसाले भातावरती ताव मारणार आहे. तर हे उघडलं आहे, याच्यामध्ये आहेत हे चॉकलेट्स जे आम्हीच फायनलाइज केले होते. हँडमेड चॉकलेट्स आहेत, त्याला मस्त असं सजवलं आहे. हे आहेत ऑरेंज, अजून एक ऑरेंज आहे मस्कमेलन, आणि हे आहे ॲपल, आणि हे आहे thank you note. We grew, we expanded and we couldn't imagine it without you. Thank you for being part of our journey. याच्या मागे आहे आमच्या कंपनीचं नाव.
तर ह्या पावावरती मी टाकला आहे घरचा कांदा लसूण मसाला. घरचा मसाला खरंच थोडा छान लागतो आणि मला थोडा तिखट वडापाव लागतो. याच्यानंतर मी याच्यावरती टाकणार आहे कापलेला कांदा. कांदा वडापाव मध्ये एवढा छान लागतो ना, म्हणजे असा कच्चा कांदा मला खायला खूप आवडतो. आणि आज मी नेमकी चटणी केली नव्हती, त्यामुळे कांदा आणि मी लसूण कांदा लसूण मसाला घेतला घरातला, जेणेकरून त्याची टेस्ट चांगली वाढेल. आणि हा माझा पाव वडा लाईक वडापाव तयार आहे, मस्त असा झणझणीत. आणि हा चुरा ठेवायला मी अजिबात विसरत नाही, कारण का चुरा ना थोडासा एकदम कडक कडक चांगला लागतो खायला.
हॅलो, तर मला माहिती मी आज सकाळपासून माझा व्हिडिओ शूट नाही केला आहे, कारण का आज सुट्टी होती आणि दिवसभर म्हणजे दुपारपर्यंत तर माझा का वेळ तर जेवण बनवण्यातच गेला आणि त्याच्यानंतर मग मुलांना झोपवण्यात आणि मग उठून परत रिधानची आज पार्टी होती टायकॉन्डोची. मी व्हिडिओ काढायलाच विसरली. त्याची आज टायकॉन्डोची पार्टी होती, तिकडे तो गेला होता. पाच ते नऊ त्यांची पार्टी होती. लहान मुलांनी खूप धमाल केली, खूप छान छान गेम होते त्यांच्यासाठी. त्यांना जेवण पण होतं तिकडे. आणि मग मी रिधानाला बघत होती आणि माझं रायटिंगचं काम पण बाकी होतं, ते पण मला करायचं होतं. मग मी रायटिंगचं काम करायला बसली, त्यामुळे उशीर झाला आणि ह्या सगळ्या नादात मला अजिबात लक्षात नाही राहिलं की मला व्हिडिओ शूट करायचं. तरी पण जरा जेवणाचा तो व्हिडिओ बनवला आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि असंच प्रेम देत राहा, माझे सबस्क्रायबर वाढत आहे, मला खरंच खूप चांगलं वाटतंय तुमच्या लोकांचं प्रेम बघून. खरंच सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. काहीतरी नवीन करते, काहीतरी वेगळं करते. मला वाटतं जास्त माझ्या घरातल्यांपैकी जास्त कोण youtube वापरत नाही, म्हणजे असं व्हिडिओ शूट करायला सगळ्याला. तर हो, म्हणजे पप्पांना पण, पप्पा पण बघतात, मम्मी बघते, सगळ्यांना चांगलं वाटतं. फ्रेंड्सने पण कमेंट केल्या ती पूजा खरंच चांगलं काम करतेस. म्हणजे जे काही आहे ते, जास्त असं नाही आहे माझी अपेक्षा, पण ठीक आहे. Thank you.